माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांच्या घट्ट युतीतून या मुंबईवर भगवा मराठी माणसाचाच फडकेल आणि मराठीच महापौर होईल. जा का उखडा ती उखडा आमची. कोणाला घाबरतोय? अमित शहाना घाबरतोय? कोणाला घाबरतोय? कोणाला हा माणूस, भला माणूस अमित शहाना घाबरतोय का? की मराठी माणसाची बाजू घेतली तर अमित शहाना काय वाटेल? माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे हे दोन बंधू एकत्र आल्यामुळे त्यांना आता असं वाटतंय की आपली गरजच संपली. आता कोणाचंही न ऐकता, कोणाचाही दबाव न जुळता आता दोन बंधू एकत्र आलेले आहेत. त्याच्यामुळे आता बरेचसे जे व्यावसायिक किंवा तथाकथित मित्र होते स्वार्थी, ते दोन्ही बाजूने दूर होऊ शकतात.
नाही, पण ते असंही म्हणतात की महायुतीचाच विजय होईल.
नाही, पण त्या
दोन भाऊ एकत्र आले तर चांगलं आहे, पण महापालिका महायुती.
ते काय म्हणतात त्याला अर्थ. मुंबईमध्ये भारतीय जनता पक्षाचा महापौर व्हावा हा आदेश आहे अमित शहांचा. म्हणजे मराठी माणसाची मुंबई ताबडतोब उरली सुरली गिळून टाका. हे परवा जेव्हा अमित शहा आले तेव्हा त्यांच्या मागे मागे शिंदे फिरत होते शेपटासारखे, बरं का, असे शेपूट हलवत फिरत होते असं असं. तर हे BJPचे लोक किंवा ह्या त्यांचा जो दुसरा पक्ष आहे शिंद्यांचा, अमित शहाचा, त्यांना स्पष्ट आदेश आहेत तिथे भारतीय जनता पक्षाचा महापौर व्हायला पाहिजे. त्याच्यावरती हा माणूस काय बोलला का? शिवसेना शिवसेना म्हणून शेपूट हलवणारा त्यांच्या मागे काय नाही ना, इथे मराठी माणूसच महापौर होईल, इथे शिवसेनेचा महापौर होईल आम्ही बोलतोय, बोललाय का? काय तुमच्या तोंडामध्ये कोंबला अमित शहाने, मला सांगा ना. मराठी आहात ना तुम्ही? तुमच्या बैठकामध्ये सांगतोय भाजपचा महापौर व्हायला हवा मुंबईमध्ये, म्हणजे अमराठी महापौर व्हायला हवा, करेक्ट? आणि एकनाथ शिंदे, आपण राज्याचे उपमुख्यमंत्री सोडून द्या हो. तुम्हाला अमित शहा आणि बाळासाहेबांची शिवसेना दिली आहे ना चोरून, त्याचे तरी भान राखा.
नाही, पण राऊत साहेब, अमित शहा म्हणतात की भाजपचाच महापौर व्हायला हवा. ठाकरे बंधूंचं काय म्हणणं आहे की ठाकरे बंधू ठरवतील तोच महापौर होईल किंवा युतीचाच महापौर होईल?
100% होईल. अमित शहा म्हणतात, अमित शहा म्हणतात की भाजपचा महापौर होईल, म्हणजे तो मराठी माणूस नाही.
ठाकरे बंधूंच्या युतीचा महापौर होईल?
आणि एकनाथ शिंदेने त्यांना मान्यता दिली. एकनाथ शिंदेने मुंडी हलवली किंवा दाढी हलवली, जे काय असेल ते असेल. आम्ही म्हणतो माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांच्या घट्ट युतीतून या मुंबईवर भगवा मराठी माणसाचाच फडकेल आणि मराठीच महापौर होईल. जा का उखडा ती उखडा आमची.
हे मी शिंदेनाही सांगतोय आणि ते दिल्लीवाल्यांनाही सांगतोय. आमचाच महापौर होईल, मराठी माणसाचाच महापौर होईल. श्रमिक, कष्टकरी, शोषित, पीडित, अन्यायग्रस्तांना मंत्रालयाचा आसपास फिरकू देऊ नका. हे सगळे मराठी लोक असतात आंदोलन करणारे, शिक्षक असतात, कामगार असतात, गिरणी कामगार असतात, बरं का. याच्यामध्ये कोणीही अडाणी अंबानींची मुलं नसतात किंवा देवरांच्या घरातलं कोणी नसतं. Pedder Road, Carmichael Road, Nepean Sea रोडवर राहणारे कोणी नसतात. तर त्यांना येऊ देऊ नका या भागामध्ये. अशा प्रकारचं पत्र एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचा खासदार मुख्यमंत्र्यांना पाठवतो. हे यांचं मराठी प्रेम, हां, ही यांची मराठी अस्मिता. ह्याच्यावरती जर राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी आणि अमित शहांचा जो पक्ष आहे शिंदे गट, त्यांनी मत व्यक्त केलं असतं तर आम्हाला आनंद झाला असता. खरं म्हणजे अशा खासदाराची हकालपट्टी करायला पाहिजे होती, पण त्याच्यावर त्यांचं मत व्यक्त केलं नाही. हे पत्र त्यांनी का लिहिलं? तर मनोज जरांगे यांच्याबरोबर त्यांच्या आंदोलनाचं समर्थन करण्यासाठी जे हजारो मराठी लोक आले त्यांचा त्रास त्यांना झाला. आता आमचे मनोज जरांगेजी म्हणतात की एकनाथ शिंदे हा भला माणूस आहे, बिचारा आहे, पण त्या बिचारा माणसाच्या बॅनरवरती बाळासाहेब ठाकरेंचा फोटो आहे. ते बाळासाहेब ठाकरेंच्या नावानं मत मागतात. आमची शिवसेना खरी असं ढोंग करतात. मराठी माणसाची मुंबई आहे, तो कुठे जाऊ शकतो न्याय्य हक्कासाठी त्याच्या, हा बाळासाहेब ठाकरेंचा विचार या भल्या माणसाला आठवला नाही का? कोण मिलिंद देवरा? मिलिंद देवराने अशा प्रकारचं वक्तव्य करणं, दक्षिण मुंबईमध्ये श्रमिक आणि शोषितांनी मराठी माणसांना येऊ नये, त्याच दक्षिण मुंबईमध्ये हुतात्मा स्मारक आहे आणि त्याच दक्षिण मुंबईमध्ये संयुक्त महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा लढा झाला आणि 105 हुतात्म्यापैकी बहुसंख्य हुतात्मे त्याच दक्षिण मुंबईत मारले गेले. आणि आमचा हा भला माणूस तथाकथित त्याच्यावरती अजून काही बोललेला नाही आहे. कोणाला घाबरतोय? अमित शहाना घाबरतोय? कोणाला घाबरतोय? कोणाला हा माणूस, भला माणूस अमित शहाना घाबरतोय का? की मराठी माणसाची बाजू घेतली तर अमित शहाना काय वाटेल, असं काय आहे का? ते सांगा आम्हाला.